नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
सध्या कोकणात होळीची धूम सुरू आहे. कोकणात सतरा दिवसापर्यंत होळी उत्सव चालतो. आज आमदार नितेश राणे यांनी आपल्या मतदारसंघातील सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या फोंडा गावातील खैराटवाडीत धनगर समाजाच्या तांडा वस्तीला भेट दिली. आमदार नितेश राणेंनी त्यांच्यासोबत होळी साजरी केली. यावेळी थाळी वाजवून गजनृत्याचा आनंद देखील आमदार नितेश राणे यांनी घेतला. बाळगोपाळांसोबत रंगांची उधळण देखील केली. आमदार नितेश राणे यांनी लहान बाळगोपाळांसोबत होळी खेळताना आपल्या बालपणीच्या आठवणींना उजाळा देखील दिला.
ठिकाणी होळीचा उत्सव साजरा केला, काय सांगाल?
आमच्या या तांडावस्तीकडे येऊन आमच्या धनगर समाज बांधवांबरोबर होळीची होळीचा सण साजरा करण्याचे आम्ही लोकांनी अनुभव घेतलेला आहे. एक वेगळा अनुभव आहे. या निमित्ताने ह्यांची होळी साजरा करण्याची कशी पद्धत असते ते पाहायला मिळतं, अनुभवायला मिळतं. लहानपणापासून जेव्हापासून कोकणात आम्ही येतो, मेच्या सुट्टीसाठी यायचो किंवा होळीच्या निमित्ताने यायचो, तेव्हा हा अनुभव घ्यायला मिळायचा. पण आता खूप वर्षानंतर आमच्या ह्या सगळ्या समाज बांधवांमध्ये येऊन एक अनुभव घ्यायला मिळतो, ह्यांच्याबरोबर संवाद साधण्याची संधी भेटते, ह्यांचेही काही अडीअडचणी आहेत तेही त्या निमित्ताने विचारायची संधी भेटते आणि एकंदरीत एक घरगुती आणि कौटुंबिक वातावरणामध्ये इथे हा पूर्ण वातावरण अनुभवायला आम्हाला भेटतो. Thank you.
आपला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कणकवली तालुक्यामध्ये फोंडा छोटंसं गाव, त्या छोट्याशा गावामध्ये खैराटवाडी बोकलबाटले या गावामध्ये आज आम्ही सर्व धनगर समाज एकत्र येऊन आणि तसेच आमच्या गावकरी मंडळांनी आम्हाला सहकार्य करून आम्ही आज गज्जा नृत्य केलं नितेश राणे सरांच्या हस्ते. तसेच आम्हाला खूप आनंद झाला.
यावेळी भाजप तालुका अध्यक्ष मिलिंद मेस्त्री, माजी पंचायत समिती सभापती मनोज रावराणे, बबन हळदिवे, उद्योजक सुरेश सामंत, अरुण सामंत तसेच फोंडा ग्रामस्थ देखील उपस्थित होते. Siddharaj Parab, Sindhu reporter live, Phondaghat.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.